कोकणात एक जुनं देऊळ आहे. दिवसा त्यात घंटानाद मधुर घुमतो. प्रकाश, फुलं, नारळ, ओल्या मातीचा सुवास. गावकरी मानाने नतमस्तक होतात तिथे. देवाच्या नजरेत शांत प्रकाश भरलेला. पण सूर्य मावळला की नियम बदलतो. देऊळ शेवटच्या किरणासोबत बंद. दाराला तीन कड्या, दोन साखळ्या, मंत्र. कोणी देवळाजवळही जात नाही रात्रभर. गावाची पायवाटही तिथून वळते. ही कथा ईशान नावाच्या मुलाची. मुंबईतला, परत गावात आलेला. त्याला हे नियम फार विचित्र वाटले. त्याने मामांना याबद्दल शांत विचारलं. मामा थोडे थबकले, नजर बाहेर. रात्र ही देवासाठी नसते पोरा. रात्र त्याच्यासाठी असते जो देवाच्या सावलीत राहतो, प्रकाशात नाही, अंधाराखाली. ईशानने हसत टाळलं ते बोलणं. त्या रात्री हवा जड झाली. किर्रत मंद, झाडं शांत, गाव स्तब्ध. कुणाच्याही घरातून आवाज येत नव्हता. सगळं जणू श्वास थांबवून पाहत होतं. ईशान मात्र झोपला नव्हता. देऊळ गावाच्या अगदी मधोमध. ईशान खिडकीतून त्याच्याकडे पाहत होता. चंद्र अस्पष्ट, ढग पातळ, रात्र खोल. देऊळ बाहेरून अगदी स्थिर दिसत होतं, पण आत काहीतरी हलत होतं. हो, हलत होतं. देव नव्हता तो, माणूसही नव्हता, सावलीही नव्हती पूर्ण. ते काहीतरी दरम्यानचे होतं. जणू देऊळ श्वास घेत होतं. ईशान थांबू शकला नाही. कुतूहल माणसाला नेहमी पुढं ओढतं. त्याने चपला भाटल्या शांतपणे. खिडकीतून पायवाट पकडली हळू. गाव झोपलेलं, रात्र जागी. देऊळ अगदी समोर उभं होतं. कड्या जड, कुलूप घट्ट, दरवाजा काळा. ईशान जवळ आला तसा वारा उठला. मातीचा वास नाही, तर अगरबत्तीचा सुगंध. जो सुगंध आतून येत होता. तो थांबणार होता, पण आवाज आला. हलका, थोडा अस्पष्ट, पण ओळखीचा. ईशान, दार उघड. ईशान स्थिर झाला जागच्या जागी. आवाज त्याच्या वडिलांचा होता. वडील तीन वर्षापूर्वी गेलेले, ज्यांचा अगदी इथंच अंतिम स्मशान झालं. आवाज तसाच.
ईशान, मी आत आहे. दार उघड. छातीमध्ये हृदय थांबल्यासारखं झालं. घसा कोरडा, डोळे जड, पाय थंड. ईशान दाराजवळ हात नेला हळू. बोटं थोडीशी थरथरू लागली. कुलुपाला स्पर्श झाला. त्या क्षणी सगळ्या रात्रीचं शांत जग फाटलं. देवळाच्या आतून किंकाळी उठली. माणसाची नाही, प्राण्याची नाही, दुःखाची नाही, भूक असलेल्या आवाजाची. ईशान मागे धडपडत पळाला. हवा थंड, ओलसर, काठेरी झाली. पायवाटेवर काळ्या सावल्या वाढल्या. जणू रात्र जिवंत पसरत होती. देऊळ श्वास घेत होतं जोरात. गावातील एका खिडकीत दिवा लागला. एक मतारा दार उघडून ओरडला, धाव परत, त्याचं नाव घेऊ नकोस, तो वडील नाही आता. ईशान घरात कोसळला थरथरून. आईने मिठीत घेतलं जीवाला. मामा धावत आले श्वासात. कोणी बोललं नाही काही क्षणभर. फक्त शांतता शरीरात घुसली. मग मामा म्हणाले हळू, देऊळ रात्री रिकामं होत नाही, तेव्हा देव नसतो तिथं. तो असतो वेताळ देव, जो नावाने बोलवतो. ईशानची नजर गोठून गेली, कारण आवाज पुन्हा आला. ह्यावेळी त्याच्या कानात नाही, त्याच्या मनात. ईशान, तू दार उघडशील. रात्र अजून संपलेली नाही. छन छन छन.